उत्कृष्ट असे संसदपटू म्हणून त्यांची जी ओळख होती त्यांना आमच्यासारखे असंख्य तरुण कार्यकर्ते त्यांच्याशी त्यांच्याकडून सातत्याने आम्ही सगळेजण प्रेरणा घेत असतो. सर्वात महत्त्वाचं काम जे कोकणासाठी त्यांनी काय केलं असेल असंख्य महत्त्वाच्या कामाबरोबर ते म्हणजे कोकण विकास परिषद सारखा एक सर्वपक्ष व्यासपीठ निर्माण करून कोकणाच्या विकासासाठी सगळ्या जणांना एकत्र घेऊन जाण्याचं काम आदरणीय नाथ पै साहेबांनी जे केलं ते प्रत्येक पिढीला त्याच्यातून प्रेरणा घेण्यासारखं आहे. कोकणाचा विकास हाच माझा हाच माझं हेच माझं लक्ष आणि त्यासाठी सगळ्या जणांना व्यासपीठावर आणण्याचं काम की एक अशी परिषद त्यांनी उभी केली की कोकणातला विविध प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा घडवावी, एकत्र यावं, एक मताने आपण विकासासाठी धावपळ करावी, हे माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते आपण सगळ्या जणांनी प्रेरणा घेण्यासारखं आहे. आज अगर नाथ पै साहेब असते तर आजच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून ते किती शक्य झालं असतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण तेव्हा त्यांनी शक्य केलं, तेव्हा त्यांनी सगळ्यांना एकत्र आणलं आणि कोकणाच्या विकासासाठी एक वेगळा त्यांनी एक ओळख निर्माण केली. ते आम्ही सगळ्या जणांनी त्यांच्याकडून खरं म्हटलं तर प्रेरणा घेतली पाहिजे. काही गोष्टीवर राजकारण होताच कामा नये. विकास जेव्हा कोकणाचा येईल तेव्हा आपण एकच उद्दिष्ट ठेवून आपण एकत्र काम करण्याची भूमिका, खांद्याला खांदा लावून काम करण्याची भूमिका जी तेव्हा नाथ पै साहेबांनी मांडली ती आता आपण सगळेजण त्या गोष्टीला प्रेरणा घेऊन काम करण्याची गरज आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आजच्या काळामध्ये चांगल्याला चांगलं म्हणणं हे पण आजकाल दुर्मिळ झालेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या प्रयत्नामधून जे जे काम नाथ पै साहेबांनी उभं केलं त्याच्यातून ह्या कोकण विकास परिषद सारखे सारखं एक व्यासपीठ परत एकदा आपण ह्या निमित्ताने तयार करून खऱ्या अर्थाने त्यांच्या कामातून प्रेरणा आज आपण घेतली आहे, ही शब्दापलीकडे कृतीतून दाखवण्याची गरज आहे असं मानणाऱ्यापैकी मी आहे.